या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शिक्षण प्रसारक मंडळी पुणे संचलित सोलापूर येथील हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदावरून तेहतीस वर्ष सेवा करून भानुदास इरशेट्टी हे सेवानिवृत्त झाले. शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनानुसार तसंच कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती दीपा फाटक यांच्या हस्ते शाल, मानपत्र देऊन भानुदास इरशेट्टी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक महेश पाटील यांनी केलं, तर मानपत्राचं वाचन प्राध्यापक धन्यकुमार बिराजदार यांनी केलं.
रामकृष्ण हरी. आणि आज खास आपण कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे ते सत्कार मूर्ती, नियत वयोमानानुसार निवृत्त झालेले आमचे सहकारी प्रयोगशाळा सहाय्यक आदरणीय भानुदास शेट्टी, सर्व सहकारी पर्यवेक्षक, प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, इर्शेट्टींचा सर्व इथे आवर्जून आहे प्रशालेच्या वतीने स्वागत करते. सेवागौरव समारंभ हा खरं तर एक हळवा क्षण असतो. एक व्यक्ती निरोप घेत असतो, काही लोक त्यांना निरोप देत असतात. पुन्हा आपली अशी वारंवार भेट होणार नाही अशी कुठेतरी हुरहुर असते आणि असाच तो एक हळवा क्षण आहे. आज इर्शेट्टी निवृत्त होत आहे, त्यांना पेन्शनही मंजूर झालेले आहे. कार्यालयाने हे सगळं तत्पर आणि त्यामुळे सर्व कार्यालयाच्या प्रमुखांना देखील मी मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांनी जितक्या पद्धतीने तडफडीची पेन्शन फटाफट होणार आहे याची मला निश्चित खात्री आहे. कोणतीही कामाची
व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य तथा मुख्याध्यापिका दीपा पाठक मॅडम, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून येण्याबद्दल आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष तर काही व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान असलेल्या प्रशालेच्या ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य, मुख्याध्यापिका आणि आपल्या शाळे समिती शाळा समितीचे अध्यक्ष राजेशजी पटवर्धन साहेब, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य Kumbhar sir, Rao sir, Bansode sir, प्रशाधिकारी Survaman sir, Shahane sir, Nivale sir, Ranveer sir, junior कॉलेजचे या वर्षाचे आमचे मनमिळावू सगळ्यांचे आवडते कार्याध्यक्ष जाधव सर, आपण सर्वांच्या उपस्थित गुरुजन वर्ग, माझ्या वारकरी संप्रदायाचे सर्व हरिभक्ती परायण संत मंडळी, माझे आपले इष्ट परिवार या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. एक बारा ब्याण्णव या रोजी शिक्षण प्रसारक मंडळी या
व्यासपीठ प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य दीपा पाटील मॅडम, प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व पर्यवेक्षक, कार्याध्यक्ष आदरणीय जाधव सर, आजचे सत्कार मूर्ती इरशेट्टी सर, भानुदास इरशेट्टी सर यांचे कुटुंबीय, त्यांच्यावरती प्रेम करणं, त्यांचे आप्तेष्ट स्नेही, प्रशाला व ज्युनियर कॉलेजमधील माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर बंधू. ढोलकीचा ठेका ढोलकीचा ठेका तबल्याची तान, इरशेट्टी सर तुमचा स्वभाव खूपच छान. प्रयोगशाळेत मार्गदर्शन छान, म्हणूनच आम्हा सर्वांना वाटतो आपला अभिमान. संगीत शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये स्वरांची बीजे रोवणारे, कीर्तनकार म्हणून आत्म्याला जागृत करणारे, गायक म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण करणारे आणि वाद्ययंत्रांना साथ देणारे म्हणून सोलापूरच्या मैफिलीमध्ये शोभत पुरवणारे आपले सहकारी श्री भानुदास इरशेट्टी सर. आजचा दिवस हा सामान्य दिवस
रुनझुन तुम्हारे हाथों की अब यादें रहेगी, हर आवाज हर ताल दिल में बसेगी. रुनझुन तुम्हारे हाथों की अब रुनझुन तुम्हारे हाथों की अब यादें रहेगी, हर आवाज हर ताल अब दिल में बसेगी. मन भले सुना जाए तुम्हारे बिना, पर तुम्हारी थाप हमेशा गूंजती रहेगी, तुम्हारी थाप हमेशा गूंजती रहेगी. आपल्या तबला वादनाने त्यांनी एक विशेष अशी वेगळी ओळख निर्माण केली. त्यांचा त्यांच्या गौरवपत्राचं वाचन करत आहे. शिक्षण प्रसारक मंडळ पुणे तीस, हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर, एकशे छप्पन ब रेल्वे लाईन सोलापूर, सेवानिवृत्ती गौरव माननीय श्री भानुदास बाबू इरशेट्टी, सेवाकाळ एक बारा एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस दहा दोन हजार पंचवीस. सेवानिवृत्त प्रयोगशाळा सहाय्यक सस्नेह अभिवादन. शिक्षण प्रसारक मंडळाच्या वैभवशाली परंपरा लाभलेल्या हरिभाई प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातून आपण आज शुक्रवार दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून सेवा देत असताना प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून सन्मानपूर्वक सेवानिवृत्त होत आहात.
मान्यवर, सहकारी शिक्षक व माझे शिक्षक बंधू भगिनी, आज आपल्या मनात एक वेगळी भावना करून आलेली आहे. आनंद आहे की सरांनी आपली तेहतीस वर्ष सेवा यशस्वीपणे पूर्ण केली, पण त्याच वेळी मनात एक हलकी एक उदासीनताही आहे, कारण आजपासून हृदय प्रशाला प्रांगणामध्ये त्यांचे गुरु पाहुणे थोडे कमी ऐकू येते, पण भानुदास इरशेट्टी सरांचं नाव घेताच आपल्यासमोर एक शांत, संयमी आणि मनाने अतिशय स्वच्छ व्यक्तीचे चित्र उभे राहते. शाळेचे संगीत शिक्षक आणि प्रयोगशाळा सहाय्यक, परंतु कामाचा सर्व एवढा मर्यादित नव्हते, कारण त्याने प्रत्येक हृदयाला स्पर्श करून स्पर्श केला आहे. प्रार्थनेच्या वेळी त्यांनी वाजवलेले सूर शाळेच्या भिंतीत आजही घुमत असेल. पाठीवर लिहिलेले नोट्स, विद्यार्थ्यांना गायलेली भजनाची लय, त्या सर्व सरांच्या आत्मीयतेने मिसळलेली होती. आणि प्रयोगशाळेतील विद्यार्थ्यांनी विद्यार्थी कितीही गोंधळलेला असेल तरी त्याला हळू सावकाश कर, काय हरकत नाही, पुन्हा करून बघ, असे ते मुलांना स्वतःच्या पायावर उभा करत. इतका संयम, इतका कोमलता, इतका साधेपणा ही सरांची मोठेपणा आहे. सहकार्यामध्ये नेहमीच सर नेहमीप्रमाणे बोलत, कधीही कुणाची कटुता नाही, शब्द नाही, वाद नाही व तुच्छता नाही. कुणाला मदत हवी असेल तर ते नजरेतूनच कळायचे. सर तत्पर उभे राहायचे. शाळेच्या कामात, कार्यक्रमात, तयारीत ते नेहमी पडद्यामागून काम करत.
या सेवागौरव कार्यक्रमामध्ये शिक्षक, शिक्षिका आणि कार्यालयीन प्रमुख रत्नाकर लोंढे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य शांतप्पा कुंभार, पर्यवेक्षक प्राध्यापक भानुदास बनसोडे, पर्यवेक्षक आप्पासाहेब राऊत, प्रशालेचे पर्यवेक्षक औदुंबर सर्वगोड, पर्यवेक्षक महेंद्र रणधीर, पर्यवेक्षक डॉक्टर मारुती शहाणे तसंच प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका आणि सेवक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका उर्मिला चव्हाण यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापिका सारिका अनपट यांनी मानले. या सेवा गौरव समारंभ कार्यक्रमास भानुदास इरशेट्टी यांचं कुटुंबीय आणि मित्रमंडळी, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रंथपाल महारुद्र कत्ते, चित्रकला शिक्षक रोणे यांनी परिश्रम घेतले.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.